नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. तेलंगणाच्या एका भक्तांनी नेमममध्ये आनंद सोमा दीक्षा दर्शनात भाग घेतला. त्यानंतर त्यांना आलेला हा अनुभव आहे. दीक्षेनंतर माझ्यात खूप गहन परिवर्तन झाले. अडथळे बाजूला करत माझ्या चैतन्यात खोलवर गेले, जे आधी माझ्या आयुष्यात अज्ञात होते. बाह्य परिस्थिती किंवा लोकांच्या कृती माझ्या निर्मळ व शांत गहनतेत व्यत्यय आणत नाहीत. अखंड विचारांच्या ओझ्यातून मुक्त झालेल्या एका नवीन व्यक्तीचा माझ्यात उदय झाला आहे. आंतरिक शांती व शांततेची ही अवस्था म्हणजे माझ्या प्रिय श्री परमज्योति भगवती भगवानांनी मला दिलेला शाश्वत आशीर्वाद आहे. ह्या महान आशीर्वादासाठी श्री परमज्योति भगवती भगवानांना अपार कृतज्ञता.